तर पहा, आपल्याकडे सुंदर अशी डिजिटल साडी आली आहे आणि ट्रेंडिंग पण म्हणता येईल. नेहमी राणीताईच्या तोंडात ट्रेंडिंग ट्रेंडिंग शब्द असतो आणि तुम्हाला सांगितलेलंच आहे मी, ट्रेंडिंग शब्द ऐकायची सगळ्या क्लायंटला सवय झाली आहे. आणि आपल्याकडे जो स्टॉक येत असतो जो न्यू मध्येच असतो. पहा, सुंदर अशी साडी आहे, कॉटन साडी आहे, काठ पण सुंदर आहे, काठपदर टाईप साडी दिसत आहे. फार सॉफ्ट आहे साडी, पहा फार सॉफ्ट. पहा अगदी डेली यूजला आणि होम वॉश वॉशेबल आहे, घरी सुद्धा तुम्ही धुवू शकता या साडीला. छान अशी साडी आहे आणि कलर एकदम लाईट वेट आहे, इंग्लिश शेड आहे, छान असा कलर आहे. तर ही एक साडी आपल्याकडे अवेलेबल आहे सेलिंगसाठी. तर दुसरा कलर पाहून घ्या, छान असा colour purple colour, baby pink पण दिसणार, पर्पल पण दिसणार आणि छान असा बुट्टा आलाय साडीवरती. आणि हे पहा, गोंडे तर ऑलरेडी पाहिलेच होते तुम्ही, गोंडे पाहून घ्या साडीवरती, गोंडे पण छान आलेत. आणि साडीचा काठ पहा, साडीचा काठ एकच नंबर आहे, खूप सुंदर असा काठ आलाय साडीला आणि फ्लावर डिझाईन आले. प्रत्येक साडीवर वेगवेगळी डिझाईन बघायला मिळणार आहे तुम्हाला. साडी अगदी प्रोफेशनल आहे आणि तुम्ही घरगुती वॉश करू शकता. साडीला काय कुठं मला वाटतं ड्राय क्लीनला टाकायची गरज नाही, कॉटनची साडी असल्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. आणि साडी फार ऍक्टिव्ह आहे. आणि आता जो चालू आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम, म्हणजे हळदी कुंकाला जाताना अशी सुंदर अशी साडी प्रत्येक लेडीजला वेअर करावीच असं वाटतं. त्यासाठी सुंदर असा प्रोफेशनल पॅटर्न आपल्याकडे आलेला आहे डिजिटल प्रिंटमध्ये. छान अशी साडी पहा, प्रत्येक साडी मी बोललेच होते तुम्हाला, प्रत्येक साडी डिझाईन वेगळी भेटणार, कलर सुद्धा वेगळा भेटणार. छान असा मेहंदी कलर साडीमध्ये आहे. पहा काय छान साडी दिसते, एकच नंबर. ब्लाऊज पीस पण ब्रॉकेट असणार आहे, ह्या साडीचा ब्लाऊज पीस पण ब्रॉकेट असणार आहे. आणि हा पहा काय सुंदर कलर आहे, जांभळट कलर, फ्लावर डिझाईन विथ सुंदर असा बुट्टा आणि साडीचा कलर राहणार आहे फिरता, डिजिटल साडी आहे. आणि काठ पण पहा काय सुंदर काठ, जांभळट काठ आलाय. साडीमध्ये ब्रॉकेटच ब्लाऊज पीस असणार आहे. हा पहा ब्लाऊज पीस, साडीमध्ये ब्लाऊज पीस ब्रॉकेटचा आलाय, छान असा ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस आलेला आहे. तर साडी सेलिंग झाल्यानंतर व्हिडिओ किंवा तुम्हाला एखादी वेअर केलेली तर व्हिडिओ मिळणारच आहे. त्याच्याबरोबरच आपल्याकडे पार्टीवेअर साड्यांचा पण भरपूर असा स्टॉक आलाय. साड्या आपल्या ऑनलाईन बुक होतात, दिवसभर वेळ भेटत नाही. खास तुमच्यासाठी करून मी व्हिडिओ थोडी थोडी का होईना अपलोड करत असते. आणि खरंच राणीताईला दिवसभर वेळ भेटत नाही, तुम्ही तर नेहमी पाहतच असताल राणीताईच्या व्हिडिओमध्ये ब्राईड असते, कुठंतरी पार्लरचं काहीतरी काम चालू असतं किंवा शिलाई काम पण असतं आणि राहिलेलं आपलं साडी शॉपचं पण काम चालू असतं. तर थांबा, व्हिडिओ सोडायची नाही. छान अशी साडी तुम्हाला पार्टीवेअर साडी दाखवून घेते. या साडीमध्ये कलर सुद्धा अवेलेबल आहेत. छान अशी सुंदर अशी सुरुस्की आली साडीला आणि ऑर्गेन्झा कपडा असणार आहे. जिमीचू कपडा आहे, ऑर्गेन्झा पण नाही, जिमीचू कपडा आहे. छान असं सुरुस्की आले, ऑल ओव्हर सुरुस्की असणार आहे. छान अशी साडी आणि साडीची सेलिंग असणार आहे ओनली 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 नऊशे रुपये. आणि कलर अवेलेबल आहे, पूर्ण चार्ट अवेलेबल आहे आणि देण्या घेण्यासाठी सुद्धा साडी खूपच सुंदर आहे. तर या जान्हवी साडी सेंटरला भेट द्यायला. बाय. तर मी बोलले होते मी संध्याकाळची व्हिडिओ घेते आणि पहा रात्री झालेली आहे, रात्रीचे वाजलेले आहेत कमीत कमी अकरा आणि आम्ही घेत आहोत व्हिडिओ. आणि पहा छान अशी शिंदे मामांची कुल्फी खाण्याचं काम चालू झालंय आमच्या महाराजांचं. <laughs> का हो थंडीत पण कुल्फी खाताय काय? आईस्क्रीम मस्तपैकी कुल्फी खातायत. आणि पहा शॉपमध्ये तुम्ही म्हणता राणीताई व्हिडिओ तर तुम्ही एवढे जोरात काढतात, एवढंही करतात नाही का, म्हणजे वाटतंच प्रत्येकाला माल कमी असेल किंवा स्टॉक कमी असेल पण उगाच असा व्हिडिओ असं काही नाही. आणि भरपूर जण आल्याच्या नंतर, भरपूर क्लायंट आल्याच्या नंतर किंवा असं मोजके असतात, ते जवळचे पण असतात, आपल्याला बोलतात की बाबा एवढ्या साड्या तर कपाटात पण असतील, कपाटात असतात हो, पण अशा साड्या नसतात. वेगळ्या काहीतरी दर दोन दिवसाला वेगळी काहीतरी डिझाईन येत असते, ट्रेंडिंग डिझाईन येत असती. तर पहा काही छान स्टॉक असतो आपल्याकडे. चंद्रकोर साडी ज्या कोणत्या लेडीजला भेटली नसेल त्याच्यासाठी चंद्रकोरचा स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. विथ पार्टीवेअर साड्यांचा पण स्टॉक भरपूर अवेलेबल झालेला आहे. तर पहा कसा शॉपमध्ये पसारा पण झालाय आणि आता इथून पुढे आम्हाला एक ते दीड तास पसारा आवरायचा आहे, नंतर घरात जायचं आहे. तर कोणाकोणाला आमच्या व्हिडिओ आवडतात त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि आईस्क्रीम खायला पण यायचं आहे. तर पहा शिंदे मामांची कुल्फी, उन्हाळा चालू व्हायच्या अगोदरच कुल्फी खायला सुरुवात झालेली आहे. तर लाईफमध्ये कधी कधी एन्जॉय पण करून जगायचं असतं, नेहमी रोजच तर आपल्यासाठी टेन्शनचा दिवस तर असतोच, पण मी म्हणते थोडंसं लाईफ एन्जॉय करून जगा आणि माझ्यासारखं आनंदी राहा. बाय.